नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला खव्याचे रसरशीत आणि स्पॉन्जी गुलाबजाम, बिना सोड्याचे गुलाबजाम कसे बनवायचे ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. परफेक्ट कसे गुलाबजाम बनवायचे ते पण मी तुम्हाला आज सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
गुलाबजामुन बनवण्यासाठी मी अर्धा किलो फ्रेश खवा घेतला आहे. तो मी या वाटीने मोजून घेतला आहे. पाक बनवण्यासाठी ज्या वाटीने खवा मोजून घेतला होता त्या वाटीनेच दीड वाटी साखर पाक करण्यासाठी घेतली आहे. दीड वाटी साखर पाकासाठी टाकायची आहे. तर त्याच वाटीने एक वाटी पाणी मी त्यामध्ये घालते आहे. पाक आता कमी गॅसवर उकळायला ठेवूया. पाक आपल्याला खूप घट्ट नाही बनवायचं आहे, खूप पातळ नाही बनवायचं आहे. हाताला चिकट लागेल अशा पद्धतीने पाक बनवून घ्यायचा आहे. आता पाक उकळेपर्यंत आपण गुलाबजामुनचं पीठ बनवून घेऊया. आता मी हा खवा परातीत काढून घेते. आणि आता तो हाताने मळून त्यातल्या सगळ्या गाठी मोडून घ्यायच्या आहे. पण भाकरीला पीठ मळतो त्याप्रमाणे असा चांगला मळून मळून घ्यायचा आहे. असं हाताच्या तळव्याने दाबून दाबून व्यवस्थित मऊ करून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये टाकण्यासाठी मी एक वाटी मैदा घेतला आहे. पण मैदा टाकताना थोडं थोडं करून टाकायचा आहे, कारण खवा कधी कधी जास्त घट्ट किंवा पातळ असू शकतो. त्याप्रमाणे मैद्या मैद्याचं प्रमाण घ्यायचं आहे. आता मी यामध्ये थोडा थोडा करून मैदा घालून घेते आणि मळून घ्यायचा आहे. थोडा थोडा मैदा घालून जसं लागल तसा मैदा घालून मळून घ्यायचा आहे. गुलाबजामुनचं पीठ मी चांगलं व्यवस्थित मळून घेतलं आहे. त्यासाठी मला जवळपास पाऊण वाटी मैदा लागला आहे. गुलाबजामुनचा पाक चांगला उकळला आहे. तर त्यातली मळी काढण्यासाठी एक चमचा दूध घालायचं आहे. ही बाजूची मळी काढून घ्यायची त्याने.
पाक आता चेक करूया. छान चिकट झाला आहे. आता गॅस बंद करूया. आता त्यामध्ये अर्धा चमचा विलायची पावडर घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे गुलाबजामला छान वास येतो. आणि आता त्यामध्ये मी थोड्याशा केशरच्या काड्या टाकणार आहे, त्यामुळे छान रंग येईल. आता गुलाबजामुनचं पीठ व्यवस्थित झालं की नाही ते चेक करण्यासाठी एक गुलाबजामुन तळून बघायचं आहे, म्हणजे आपल्याला अंदाज येतो. तर गुलाबजामुन मी एक बनवून घेते, म्हणजे एकदम परफेक्ट गुलाबजाम तयार होतात. तर मी हा एक गुलाबजामुन तयार करून घेतला आहे. तो तेलात तळून बघूया. तेल मी तापवायला ठेवलं आहे. तर त्यामध्ये एकदम छोटासा गोळा टाकून बघायचा आहे तेल तापलं की नाही ते. गोळा वरती आला आहे म्हणजे तेल छान तापलं आहे. आता हा एक गुलाबजामुन बनवलेला त्यामध्ये टाकून तळून बघायचा आहे. अशा पद्धतीने एक गुलाबजामुन तळून बघायचा आहे, म्हणजे आपल्याला अंदाज येतो. गुलाबजाम फुटत असेल तर त्यामध्ये परत एकदा थोडासा मैदा टाकून पीठ पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे. गुलाबजामुन छान तळला आहे, फुटला वगैरे नाही, बघू शकता. आणि त्याला चिरा पण पडत नाही, म्हणजे पीठ आपलं परफेक्ट झालं आहे. गुलाबजामुनचं पीठ एकदम परफेक्ट झालं आहे. त्याचे गुलाबजामुन वळून घेऊया. सारखे गुलाबजामुन वळण्यासाठी एखादा असा खोलगट चमचा घ्यायचा आहे आणि त्याच्या मापाने गुलाबजामुन घ्यायचे. गुलाबजामुनचं पीठ यामध्ये भरून घ्यायचं आहे आणि गुलाबजामुन वळून घ्यायचे, म्हणजे एकसारखे गुलाबजामुन तयार होतात. आता अशा पद्धतीने चोळून चोळून गुलाबजामुन त्याला तडे पडणार नाही अशा पद्धतीने वळून घ्यायचं आहे. असं हातावर आणि मळून मळून गोल फिरवून गुलाबजामुन बनवून घ्यायचं आहे. बघू शकता. अजून एक बनवून दाखवते. चमच्याच्या मापाने घेतलं तर छान सगळं व्यवस्थित गुलाबजामुन तयार होतील. किंवा मग तुम्ही अंदाजे पण घेऊ शकता. असं हातावर अगोदर व्यवस्थित मळून घ्यायचं आहे पीठ आणि मग असं गोल गोल फिरवून गुलाबजामुन वळून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने आता मी सगळे गुलाबजामुन वळून घेते. सगळे गुलाबजाम मी आता वळून घेतले आहे.
कढईत मी तेल गरम करून घेतलं आहे. शक्यतो खोलगट कढई घ्यायची आहे, त्यामुळे तेल कमी लागतं आणि थोड्याशा तेलातच गुलाबजामुन तळून होतात. तर परत एकदा यामध्ये थोडीशी पिठाची गोळी टाकून बघायची आहे. तेल छान तापलं आहे, तर यामध्ये गुलाबजामुन घालूया. खूप जास्त नाही घालायचे, पाच सहा पाच सहा घालून एक एक बॅच तळून घ्यायचे आहे. थोडंसं चमच्याने हलवून घ्यायचंय. कमी गॅसवरच गुलाबजाम तळून घ्यायचे आहे. गुलाबजाम आता छान गोल्डन ब्राऊन झाले आहेत, तर ते काढून घेऊया. हाताला सोसवेल असा पाक गरम पाहिजे. त्यामध्ये गुलाबजाम टाकून घ्यायचे आहे. खूप जास्त पाक गरम पण नको, खूप जास्त गार पण नको. पाकामध्ये गुलाबजामुन टाकायचे आहेत. दुसरी बॅच तळून घेऊया. तुम्ही बघू शकता पहिले बॅचला थोडेसे डाग पडले होते, तर ही बॅच छान तळली जात आहे. अशा पद्धतीने सोडा न घालता सुद्धा आपण सॉफ्ट गुलाबजामुन बनवू शकतो. तुम्ही बघू शकता छान गोल्डन ब्राऊन कलर आला आहे आणि गुलाबजामुन फुटले पण नाहीये, पीठ व्यवस्थित झालं आहे. आता मी पाकात टाकून घेते. आता मी सगळे गुलाबजामुन तळून घेते. गुलाबजाम तळून मी पाकात टाकून घेतले आहे. थोडेसे हलवून घ्यायचे म्हणजे सगळ्या बाजूने व्यवस्थित पाकात मुरले जातील. सगळीकडे पाक टाकून घ्यायचे वरच्या बाजूने थोडं थोडं, म्हणजे व्यवस्थित मुरले जातील. अशा पद्धतीने बिना सोड्याचे पण सॉफ्ट गुलाबजाम होतात.
आता गुलाबजामवर झाकण ठेवून सात आठ तास मुरू द्यायचे आहे. गुलाबजामला आता सात आठ तास पाकामध्ये ठेवलेले झाले आहेत, छान मुरले आहेत, तुम्ही बघू शकता मस्त फुगून वर आले आहेत. आता मी ते काढून घेते वाटीमध्ये. गुलाबजाम मी वाटीत काढून घेतले आहे, तुम्ही बघू शकता त्याच्यावर छान शाईन आली आहे पाकाची आणि छान रसरशीत झाले आहे. सुरीने आता मी तुम्हाला गुलाबजामुन कट करून दाखवते. अगदी सहज कापला जात आहे, बघू शकता छान पाक त्यामध्ये मुरला आहे आणि स्पॉन्जी झाला आहे, बघू शकता. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.